हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. गटात न बसणारी वेगळी आकृती ओळखा. तर पाचवी बुद्धिमत्ता नवोदयमध्ये या पद्धतीचे प्रश्न येतात. पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न पहा. याच्यामध्ये सर्वत्र उलटा वाय दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये चौकोन वर्तुळ भरलेला टिंब. पहा, दुसऱ्या आकृतीमध्येही चौकोन वर्तुळ भरलेला टिंब, तिसऱ्या आकृतीमध्येही चौकोन वर्तुळ भरलेला टिंब, चौथ्या आकृतीमध्येही चौकोन वर्तुळ भरलेला टिंब. म्हणजे इथं वेगळं कोणतं चिन्ह आलेलं नाही. मग या ठिकाणी काय बघणं आवश्यक आहे, तर त्या आकृत्या ज्या आलेल्या आहेत त्यांचा क्रम पहा. कुठूनही सुरुवात करा. एक तिथं पाहायचा घड्याळाच्या दिशेने क्रम पहा. उदाहरणार्थ पाहू आपण भरलेला टिंबपासून. भरलेला टिंब, चौकोन आणि वर्तुळ. घड्याळाच्या दिशेने कोणता आहे? पहिल्यांदा आहे भरलेला टिंब, नंतर चौकोन, नंतर वर्तुळ. मग तिथूनच सुरुवात सगळी सर्वत्र आपल्याला भरलेल्या टिंबापासून सुरुवात करायची. पहा बरं, इथे भरलेला टिंब, नंतर काय पाहिजे? चौकोन, नंतर वर्तुळ. आहे का या ठिकाणी? नाही. तिसऱ्या आकृतीमध्ये पाहूया, भरलेला टिंब, चौकोन, वर्तुळ आहे, क्रम आहे. चौथ्या आकृतीमध्ये पहा, भरलेला टिंब, चौकोन, वर्तुळ आहे, क्रम आहे. मग कुठे क्रम नव्हता हा? तर पर्याय क्रमांक 2मध्ये हा क्रम कसा असायला हवा होता? भरलेला टिंब, चौकोन, वर्तुळ. बरं, असं काही कोण नियम नाही आहे की भरलेल्या टिंबापासून सुरुवात करावी. एखाद्या विद्यार्थ्याने चौकोन, वर्तुळ, भरलेला टिंब असा जरी क्रम लावला असता तरी होत चाललं असतं. पहा, चौकोन, वर्तुळ, भरलेला टिंब, चौकोन, वर्तुळ, भरलेला टिंब. इथं चौकोन वर्तुळ नाही, इथं चौकोन वर्तुळ भरलेला टिंब उलटा होतोय. म्हणजे या ठिकाणी काय समजून घ्यायचं की त्याचा जो क्रम आहे चौकोन वर्तुळ भरलेला टिंब या ठिकाणी उलटा दिलेला आहे. या ठिकाणी चौकोन वर्तुळ भरलेला टिंब बरोबर आहे, इथे चौकोन वर्तुळ भरलेला टिंब बरोबर आहे. त्यामुळे वेगळा कोणता येणार आहे? पर्याय क्रमांक 2. याच्यामध्ये तो क्रम उलटा आहे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला इंग्रजी अक्षरं दिलेली आहेत. आता तुम्हाला याच्यामध्ये सांगितलं होतं की प्रत्येक प्रश्नाला वेगवेगळा अँगल आहे, वेगळा वेगळा दृष्टिकोन आहे. पाहू आपण या ठिकाणी काय आहे. ई अक्षर आहे, व्ही अक्षर आहे, डब्ल्यू आहे, यम आहे. जर या ठिकाणी आपण सममित पाहिल्या, उभ्या रेषेने सममित होते.
या ठिकाणी उभ्या रेषेने सममित होते, या ठिकाणी उभ्या रेषेने सममित होते. सममित म्हणजे दोन भाग होणे. आणि या ठिकाणी ई आडव्या रेषेने सममित होते, म्हणजे सममित होत आहे. मग वेगळा विचार काय लावता येईल पहा बरं, की या ठिकाणी ई आकृती किती रेषा वापरलेत? उभी एक आहे आणि आडव्या 3 आहेत, म्हणजे एकूण किती रेषा आहेत? 4 आहेत. व्हीमध्ये 2च रेषा आहे. डब्ल्यूमध्ये पहा बरं 4 रेषा आहेत. यममध्ये 4 रेषा आहेत, म्हणजे वेगळा कोणता निघेल? 2 रेषा असणारी, म्हणजेच उत्तर पर्याय क्रमांक 2 उत्तर येणार आहे. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहावं लागतं, वेगवेगळ्या आपल्याला पद्धतीनं विचार करावा लागतो. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. आता पुढील प्रश्न काय दिलेला आहे? आता या ठिकाणी चौकोन आहे, त्याच्या कोपऱ्यांवर 4 चौकोन चिकटवलेले आहेत. म्हणजे जे बाहेर आतमध्ये आकृती आहे पहा, या ठिकाणी जी आकृती आहे तीच आकृती बाहेर कोपऱ्यांवर लावलेली. या ठिकाणी त्रिकोण आहे, बाहेर देखील कोपऱ्यांवर 3 त्रिकोण लावले. या ठिकाणी चौकोन आहे, म्हणजे एक आयत आहे, बाहेर कोपऱ्यावरती आयत लावले. आता या ठिकाणी वर्तुळ आहे, बाहेर लावायला हवेत. आता बरं इथं चौकोनाच्या बाहेर 4 लावले, त्रिकोणाच्या बाहेर 3 लावले, आयताच्या 4 कोपऱ्यांवर 4 लावले, वर्तुळाला किती कोपरे? वर्तुळ ही वक्ररेषा आहे, तिला कोपरा नाही. आणि दुसरं की हे जे वर्तुळ आहे ते कसे लावायला हवे होते? असे स्पर्श करून लावायला हवे होते, ते आतमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे वेगळी आकृती निघणार आहे. पर्याय क्रमांक बोला 4. ओके, म्हणजे या प्रत्येक गोष्टी समजून घ्या बाळांनो, प्रत्येक गोष्ट व्यवस्थित येणं आपल्याला गरजेची आहे. चला पुढील प्रश्न पाहूया. आता याच्यामध्ये लुडो आहे, आपण खेळतो तो लुडो. हा लुडो आपण खेळलेलो आहोत. यामध्ये कोणकोणते अक्षरं आले पहा बरं. क्रमवार लावली तर काय होतील? ए बी सी होतील. क्रमवार लावली तर ए बी सी. याच्यामध्ये डी ई एफ, याच्यामध्ये काय लावता? ए बी सी डी, नंतर ई एफ. म्हणजे ही जर क्रमवार लावली अक्षरं तर डी ई एफ होत आहे. तिसऱ्या पर्याय GHI, GHI. चौथ्यामध्ये पहा HIJKL, म्हणजे या ठिकाणी जर सर्व अक्षर लावली तर क्रमवार जुळत आहेत. मग काय बघायचं की त्यांचा क्रम कसा आहे. म्हणजे अक्षरं याच्यामध्ये जर आली नसती अशी ए बी सीच्या ऐवजी डी चालाय, मग आपण वेगळं काढलं असतं. पण इथं सर्व क्रमवार अक्षर आहे. आता यांचा क्रम पाहूया. ए बी सी कसे आलेले आहेत? ए बी सी कसे आलेले आहेत? घड्याळाच्या दिशेने. डी ई एफ कसे आलेले आहेत? घड्याळाच्या दिशेने. जी एच आय कसे आले आहेत? घड्याळाच्या दिशेने. जे के एल कसे आलेत? जे के एल घड्याळाच्या दिशेने, पण कुठून आलेत आता ते बघणं गरजेचं. म्हणजे घड्याळाच्या दिशेने आलेत का, तर सर्व घड्याळाच्या दिशेने आलेत. सुरुवात कुठनं झाली होती पहा बरं. घड्याळाच्या दिशेने येताना सुरुवात कुठनं झाली होती, तर ए इथनं सुरुवात झाली होती. डी ई एफमधला डी इथनं सुरुवात झाली होती. जी एच आयमधला जी इथनं सुरुवात झाली होती. जे के एलची सुरुवात कुठनं व्हायला पाहिजे होती? या ठिकाणी जे असायला हवा होता, या ठिकाणी के असायला हवा होता आणि या ठिकाणी एल असायला हवा होता. तो आलेला आहे का तसा? त्याच्या जागा बदललेल्या आहेत. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 4 ही वेगळी आकृती निघणार आहे. ओके, पहा लक्षात येते का व्यवस्थित? प्रत्येक गोष्ट बारकाईने पहा. कळत नसेल, समजत नसेल तर मला कमेंट टाका, मी तुम्हाला त्यामध्ये व्यवस्थित पुन्हा एकदा समजून देईन. ओके, चला पुढील भागाकडे आपण वळूया, पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न पहा. आता या ठिकाणी पंचकोन आहे आणि त्याच्या 5 बाजूंवर 5 वाट्या काढलेल्या आहेत. मग इथं सगळीकडे पंचकोनच आहे का? इथे पंचकोन, पहिल्या आकृती इथे पंचकोन आहे, इथे पंचकोनच आहे, इथे पंचकोनच आहे. मग असं काय म्हणता येते का की सरळ सगळे सरळ आहेत? नाही. काही ठिकाणी पंचकोन सरळ आहे, एका ठिकाणी पंचकोन सरळ आहे, एका ठिकाणी उलटा आहे, दोन ठिकाणी तिरके आहे. म्हणजे पंचकोनावरून आपल्याला काढता येते का? नाही काढता येत. मग आपल्याला काय बघितलं पाहिजे? तर आपल्याला ते बघितलं पाहिजे पंचकोन सर्वत्रच आकृती पंचकोनाची आहे. मग या ठिकाणी आपल्याला बघायला हवं की बाहेरील वाट्या कशा दिलेल्या आहेत. पहा बरं, पहिल्या आकृतीमधल्या वाट्या पाहूया आपण. या वाट्या बाहेर तोंड करून किती वाट्या आहेत पहा. बाहेर तोंड करून असणाऱ्या म्हणजे बाजूकडे पाठ असणारी, बाहेर तोंड करून असणारी इथे एक वाटी आहे आणि इथे एक वाटी आहे. म्हणजे बाहेर तोंड करून असणाऱ्या वाट्या किती तिथं? 2 आहेत. आता पहा, दोन्ही पण एका वेळी पाहायचं नाही, आतमध्ये तोंड करून असणाऱ्या वाट्या पण बघायचे. पण आपण आत्ता पहिल्यांदा काय बघतोय? बाहेर तोंड करून असणाऱ्या वाट्या. पहिल्या आकृतीमध्ये किती आहेत बाहेर तोंड करून असणाऱ्या वाट्या? 2 आहेत. हां, चला दुसऱ्या आकृतीमध्ये बाहेर तोंड करून असणाऱ्या वाट्या पाहू. 1 2, इथे एक आहे 3. म्हणजे इथं बाहेर तोंड करून असणाऱ्या वाट्या 3 आहेत. इथे बाहेर आकृत्या बाहेर हे करून असणाऱ्या वाट्या 2 आहेत. आता या ठिकाणी पाहूया, बाहेर तोंड करून असणाऱ्या वाट्या 1 2, म्हणजे या ठिकाणी किती आहेत? 2 वाट्या बाहेर तोंड करून असणाऱ्या आहेत. या ठिकाणी बाहेर तोंड करून असणाऱ्या वाट्या पहा बरं. या ठिकाणी बाहेर तोंड करून असणाऱ्या ही एक आहे, ही एक आहे, म्हणजे एकूण किती झाल्या? 2 आहेत बाहेर तोंड करून असणाऱ्या वाट्या. म्हणजे आता याच्यावरून काय वेगळं निघेल पहा. हां, पर्याय क्रमांक 2 वेगळा निघेल, कारण त्याला बाहेर तोंड करून असणाऱ्या वाट्या 3 आहेत आणि पहिल्या, तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये बाहेर तोंड करून असणाऱ्या वाट्या 2 2च आहेत. पहा, एखाद्या विद्यार्थ्यांनी पहा त्या वाट्या पाहण्याऐवजी आतमध्ये तोंड करून वाट्या पाहिल्या असत्या तर त्याने काय केलं असतं? इथे आत तोंड करून असणाऱ्या 1 2 3 वाट्या आत तोंड करून आहेत. इथे आत तोंड करून 1 2, म्हणजे या ठिकाणी किती आहेत? 2च आत तोंड करून आहेत. आत तोंड करून असणाऱ्या वाट्या 1 2 3 आहेत आत तोंड असणाऱ्या वाट्या. या ठिकाणी आत तोंड असणाऱ्या वाट्या 1 2 3 आहे. मग आता इथं तुम्ही आत तोंड करून वाट्या पाहिल्या तर कोणतं वेगळं निघणार आहे? पर्याय क्रमांक 2. म्हणजे कशाही पद्धतीनं पाहिलं तरी उत्तर 1 आणि 1, म्हणजे ते उत्तर बदलत नाही. म्हणजे हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे कोणत्याही पद्धतीनं सोडवलं तर उत्तर एकमेव येत असतं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. याच्यामध्ये एक चौकोन दिलेला आहे पण त्याच्या तीनच बाजूने आहे. म्हणजे आपला पेंटागॉन असतो त्या पद्धतीने एक बाजू मोकळी आहे आणि त्याच्या बाहेरून वाट्या लावलेल्या आहेत. साधी सोपी भाषा वापरायची की ज्याद्वारे आपल्याला कळेल. आता पहा बरं, जे बाजूचं तोंड मोकळं आहे तिथे वाटी कशी लावलेली आहे? जी बाजूचं तोंड मोकळं आहे तिथली वाटी कशी आहे? आत चौकोनाच्या बाजूला तोंड करून आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये जिथं नाही आहे तिथं वाटी कशी आहे? आतमध्ये तोंड करून. या ठिकाणची वाटी पहा, बाहेर तोंड करून. यातली वाटी पहा, आतमध्ये तोंड करून. वेगळे कोणतं निघेल? या ठिकाणी तोंड कसं आहे? बाहेर तोंड करून आहे. मी ते कुठं पाहिजे होतं? आतमध्ये तोंड करून. म्हणजे या ठिकाणी हे, या ठिकाणी आपल्याला या पद्धतीनं हा या ठिकाणची वाटी असायला हवी होती, मग तशा पद्धतीनं दिलेली नाही आहे. त्यामुळं हे पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे. पहा व्यवस्थित समजतंय का? आणि माझ्या अगोदर तुम्ही उत्तर पाहिल्याबरोबर माझ्या अगोदर तुम्ही उत्तर काढून ठेवायचं आणि फक्त त्याचं स्पष्टीकरण बघायचं की याचं उत्तर काय येऊ शकेल, याचं उत्तर पर्याय क्रमांक याचं काय आहे आणि का दिलेलं आहे. आता पहा बरं, या ठिकाणी दोन डोळे आहेत, हात आहे, कान आहे, ओठ आहे. आता ज्ञानेंद्रिय पाहिलं तर डोळा ज्ञानेंद्रिय, कान ज्ञानेंद्रिय, हात आहे, हा हात काय ज्ञानेंद्रिय नाही आहे, ओठ आहेत हे पण ज्ञानेंद्रिय नाही आहेत, म्हणजे या ठिकाणी ज्ञानेंद्रिय आपल्याला म्हणता येणार नाही. आता या ठिकाणी डोळे दोन असतात, आपल्याला डोळे दोन आहेत, हात पण दोनच असतात, कान पण दोन असतात, ओठ पण दोन असतात. करता येते का वेगळं? नाही. मग या ठिकाणी काय विचार करायला हवा पहा, तर हे डोळे कुठे आहेत? डोक्याच्या भागामध्ये. आपलं जे डोकं आहे, या डोक्याचं जे भाग आहे, या डोक्याच्या भागामध्ये आपल्याला डोळे आहेत. हात कुठं आहेत? हात आपल्या धडाला जोडलेले आहेत. कान कुठं आहेत? डोक्याच्या भागामध्ये. ओठ कुठं आहेत? डोक्याच्या भागामध्ये. म्हणजे वरचा जो आपल्या मानेच्या वरचा भाग आहे तिथे डोळे आहेत दोन, तिथे कान आहेत दोन, ओठ आहेत दोन. मग हात कुठं आहेत? डोक्याच्या भागामध्ये नाही आहेत. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 2 येणार आहे. इथे उत्तर त्यामध्ये पर्यायामध्ये बसत नाही. वेगळा विचार असेल तुमचा, बरोबर आहे, फक्त तो आपल्याला पटवून द्यायचा आहे आणि तो व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. पहा या ठिकाणी या पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या अँगल या ठिकाणच्या या प्रश्नामध्ये रेषा दिलेल्या आहेत. पहा बरं इथे किती रेषा आहेत? 1 2 3 4 5. इथे 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, म्हणजे सर्वत्र 5 5 रेषा आहेत. मग काय बघणं गरजेचं आहे, या रेषा कशा पद्धतीनं आहेत. मग पहा बरं आपण रेषा पाहूया की कुठूनही सुरुवात करा किंवा या ठिकाणी या रेष सुरू झाली तिथनं सुरुवात करा. आता जेव्हा या आपल्याला या रेषा या आकृत्या सरळ करून पाहायच्या असतात. आता या आपल्याला स्क्रीनवर किंवा टॅबवर कॉम्प्युटरवर या सरळ करून फिरवता येत नाही, पुस्तकामध्ये आपल्याला फिरवून पाहता येत. पण त्याऐवजी मग किती सोपी पद्धत आहे की या रेषा कशा पद्धतीनं गेलेलो आहे त्याचा दिशा पाहिजे. पहा बरं, सुरुवात आपण जर इथून केली तर कुठल्या दिशेने गेलो आपण? इकडे गेलो म्हणजे कोणती दिशा ही? घड्याळाच्या विरुद्ध दिशेने.
या ठिकाणी पहा बरं कसं गेलो आपण, इकडे गेलो म्हणजे ही कुठली दिशा आहे? घड्याळाची दिशा आहे, म्हणजे घटीवत आहे. या ठिकाणी पहा बरं कशी आहे, या ठिकाणी या पद्धतीने गेलो म्हणजे घड्याळाच्या दिशेने गेलो. या ठिकाणी पहा बरं कसं गेलो, घड्याळाच्या दिशेने गेलो. मग कोणती वेगळी आकृती येईल? पर्याय क्रमांक 1 वेगळी येईल. एखादा म्हणला की सर मी याऐवजी या बिंदूपासून दुसऱ्या बिंदूपासून सुरुवात करेल, दुसऱ्या बिंदूपासून सुरुवात केली तरी काही फरक पडणार नाही. पाहतो कशा पद्धतीने करेल. तो या ठिकाणावर सुरुवात करेल म्हणजे कसा गेला? घड्याळाच्या विरुद्ध दिशेने गेला. या ठिकाणावर सुरुवात करेल, कसा गेला? घड्याळाच्या दिशेने गेला. या ठिकाणावर सुरुवात करेल, कसा गेला? घड्याळाच्या दिशेने गेला. या ठिकाणावर सुरुवात करेल, कसा गेला? घड्याळाच्या दिशेने गेला. कोणती वेगळी निघणार आहे? पर्याय क्रमांक 1 उत्तर येणार आहे. म्हणजे कोणते आकृती, म्हणजे पहा हा कशाही पद्धतीनं सुरुवात कुठून केली ते महत्त्वाचं नाही आहे, तर सुरुवात केलेली जे आकृत्या काढलेल्या आहेत त्याच्या दिशा महत्त्वाच्या आहेत. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, यामध्ये बाण आहे, प्रत्येक आकृतीमध्ये बाण आहे. आता काय झालंय, या चौकोनामधनं बाण बाहेर निघलेत. किती निघलेत? 2 बाण बाहेर निघले. आता या ठिकाणी पहा, चौकोनामधून बाहेर निघलेत का हे? हे चौकोनाकडे येत आहेत, आतमध्ये येत आहेत चौकोनाकडे. या ठिकाणी पहा, चौकोनामधून बाहेर हे 2 बाण येत आहेत. या ठिकाणी पहा, चौकोनामधून बाहेर येत आहेत बाण. मग कोणती वेगळी आकृती निघेल? पर्याय क्रमांक 2. त्यामध्ये काय झालेलं आहे तर चौकोनामधून बाहेर बाण, पहिला पर्याय, तिसरा पर्याय, चौथा पर्याय, चौकोनामधून बाहेर निघतात आणि दुसऱ्या पर्यायामध्ये बाण चौकोनामध्ये जात आहेत आतमध्ये, त्यामुळे वेगळं उत्तर येईल, पर्याय क्रमांक 2 उत्तर येणार आहे. चला पुढील पहा तिसरा प्रश्न. आता या पुढील प्रश्नामध्ये काय झालेलं आहे पहा. आता याच्यामध्ये या प्रश्नामध्ये काय आहे या बारकाईनं विचार करणं गरजेचं आहे. या ठिकाणी काय आहे? चांदणी आहे. या ठिकाणी पंचकोन आहे, या ठिकाणी षटकोन आहे. म्हणजे या आकृती आहेत. या काय आहेत? आकृती आहेत. आता आकृती आहेत कोणती ना कोणती, व चांदणीची आकृती आहे, पंचकोनाची आकृती आहे किंवा षटकोनाची आकृती आहे. परंतु दुसऱ्या पर्यायामध्ये काय केलेलं आहे पहा बरं, या एकाच याच्यामध्ये 2 आकृती आहे. म्हणजे व्यवस्थित समजून घ्या की काय म्हणलेलं आहे तिथं.
या ठिकाणी दोन रचना आहेत, म्हणजे या ठिकाणी एकच आकृती आहे, ही स्टारची एकच आकृती आहे, याच्यामध्ये पंचकोनाची एकच आकृती आहे. याच्यामध्ये काय केलं आहे, वर्तुळ एक आहे आणि रेषा एक दिली, म्हणजे दोन अर्धवर्तुळं झाली. या ठिकाणी षटकोन एकच आहे, म्हणजे प्रत्येक आकृतीमध्ये एक एकच आकृती आहे आणि याच्यामध्ये दोन आकृत्या होतात, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे. पहा, कन्फ्युजन आपलं होतं पण ते समजून घ्यायचं आहे की काय कशा पद्धतीने वेगळं काढणं गरजेचं आहे हे समजून घ्या. आता पहा, पुढील प्रश्नामध्ये आकृत्या काढलेल्या आहेत. वर्तुळामध्ये स्टार आहे, पहा वर्तुळामध्ये एक वर्तुळ आहे आणि एक स्टार आहे, याच्यामध्ये एक चौकोन आहे, एक वर्तुळ आहे, एक स्टार आहे, याच्यामध्ये एक वर्तुळ आहे, एक चौकोन आहे, एक वर्तुळ आहे, एक त्रिकोण आहे. म्हणजे याच्यामध्ये दोन आकृत्या आहेत, याच्यामध्ये दोन आकृत्या आहेत, याच्यामध्ये दोन आकृत्या आहेत आणि याच्यामध्ये तीन आकृत्या आहेत. म्हणजे वेगळा कोणता निघेल? पर्याय क्रमांक 2 हे वेगळं येणार आहे. म्हणजे पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, आपल्या शेतामध्ये माती ओढण्यासाठी एक प्रकारचं हे फावडं असतं. आता मागे जर पाहिलं तुम्ही फावड्याच्या तर सर्वत्र या ठिकाणी आहे, इथे पण आहे, याच्यावरनं काय वेगळं काढता येत नाही, याच्यावरनं वेगळं काही काढता येत नाही. आता हे जे फावडं आहेत त्याच्याकडे पाहूया आपण की याला जो आकार तयार होतो आहे तो आपण पाहताना कशा पद्धतीनं आकार तयार होतो. व या ठिकाणी जर पाहिलं 1 2 3 4 रेषा आहेत. या ठिकाणी पहा 1 2 3 4 रेषा आहेत. या ठिकाणी पहा 1 2 3 4 रेषा आहेत. या ठिकाणी पहा 1 2 3 4 5 6 रेषा आहेत. म्हणजे रेषा 5 रेषा किंवा 6 रेषा, आता इथं जास्त रेषा आहेत. या सगळीकडे यम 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 होतं आहे. या ठिकाणी पहा बरं डब्ल्यू होते आणि पुन्हा व्ही पण होते, म्हणजे एकच नाही आहे, इथे सगळीकडे यम होतोय आकार, या ठिकाणी यम आकार होतोय, या ठिकाणी यम आकार होतोय आणि या ठिकाणी डब्ल्यू एक आकार होतोय आणि त्याला जोडून व्ही एक आकार होतोय. म्हणजे दात त्याला 3 आहेत दातुळे. असंही बघायचं नाही तर तुम्हाला रेषावरनं सांगितलं की किती साध्या सोप्या पद्धतीनं, कारण पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येणार आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट बारकाईनं पाहायची, प्रत्येक गोष्टीमागे बारकाईनं विचार करायचा, मग कुठली गोष्ट अशक्य नसते.
आता पहा, हा प्रश्न थोडासा वेगळ्या पद्धतीनं आहे, विचार करायला लावणार आहे. त्यामुळं या ठिकाणी पहा, दोन रेषा आहेत. या आकृतीमध्ये दोन रेषा आहेत, या आकृतीमध्ये दोन रेषा आहेत, या आकृतीमध्ये दोन रेषा आहेत, या आकृतीमध्ये दोन रेषा आहेत. आता काय करायचं, तर या ठिकाणी या दोन रेषा काय होत आहेत, या रेषा एकमेकांना इथं छेदतायत. या ठिकाणच्या या दोन रेषा एकमेकाला छेदतायत, या ठिकाणी या दोन रेषा एकमेकांना छेदतायत आणि या ठिकाणी या दोन रेषा छेदत नाहीत, समांतर आहेत. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 2. काही मुलं म्हणतील सर या ठिकाणी सर अधिकचं चिन्ह आहे आपल्या गणितामधलं, इथं गुणिलेचं चिन्ह आहे, हे बरोबरचं चिन्ह आहे आणि हे चिन्हच नाही आहे. पण या प्रकारचं चिन्ह आपण लेस दॅन ग्रेटर दॅनला थोडासा बदल करून आपण हे वापरतो ना, असं असं असेल किंवा असं असेल, म्हणजे एक प्रकारे चिन्ह असल्यासारखंच आहे. पण हे चिन्हावरून जर म्हणलं तर उत्तर पर्याय क्रमांक 1 निघेल, परंतु ते योग्य आहे का याचा गट तयार झाला पाहिजे. की व्यवस्थित गट तयार झाला तर उत्तर पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल की त्या ठिकाणी त्या रेषा छेदत नाही. म्हणजे या पद्धतीनं विचार तुम्ही करत चला, वेगवेगळ्या अँगलनी विचार करत जावा. एका प्रश्नाची एकापेक्षा जास्त उत्तरं निघतात, जास्त योग्य कोणतं हे बारकाईनं बघणं गरजेचं आहे. चला पुढील प्रश्न पहा. या प्रश्नामध्ये बाण आहेत, सगळीकडेच बाण आहेत, की कुठे बाण नाही असं नाही. ही बाण आहे इथं, इथे बाण आहे, इथे बाण आहे, इथे बाण आहे, इथे. मग काय बघितलं पाहिजे, मागची रेष, मागची रेष आहे ती कशी झालेली आहे पहा. पहा कसं गेलो आपण, म्हणजे या ठिकाणचा जर आकार तुम्ही पाहिला तर तो आकार समजून घ्या. कुठूनही सुरुवात करा, खालच्या पॉईंटपासून करा, वरच्या पॉईंटपासून सुरुवात करा, कुठूनही सुरुवात केली तरी आपल्याला अडचण येणार नाही. पहिल्यांदाच कुठनं सुरुवात केली, खालून सुरुवात केली म्हणजे कुणीकडे गेला तुम्ही, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. इथून खालनं सुरुवात केली, कुणीकडे गेला, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. इथून खालनं सुरुवात केली, कुणीकडे गेला, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. इथे पहा बरं, इथून सुरुवात केली, कुणीकडे गेला, घड्याळाच्या दिशेने गेला. म्हणजे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आकृतीमध्ये तुम्ही रेष, पहिलीच रेष काढताना कुणीकडे जाताय, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने जाताय. आणि चौथ्या आकृतीमध्ये घड्याळाच्या दिशेने जाताय. तुम्ही एखादा म्हणला सर आम्ही या पॉईंटपासून नाही, आम्ही दुसऱ्या पॉईंटपासून विचार करणार, चालेल ना, काय अडचण नाही. इथनं तुम्ही सुरुवात केली, असा गेला म्हणजे कसा गेला, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने गेला. इथून सुरुवात केली, इकडे गेला म्हणजे कसा गेला? घड्याळाच्या विरुद्ध दिशेने गेला. इथून सुरुवात केली, इकडे गेला म्हणजे कसा गेला? घड्याळाच्या विरुद्ध दिशेने गेला. इथून पहा बरं, इथून केला इकडे गेला म्हणजे इकडे जाता म्हणजे कोणती दिशा आहे? घड्याळाची दिशा आहे, घटीवत आहे. तर उत्तर कोणतं येणार आहे? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर याचं येणार आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढील भागामध्ये याच पद्धतीचे प्रश्न घेऊन. बाय.